नायगाव तालुक्यात ढगफुटीचा कहर, हजारो एकर शेती पाण्याखाली. शिवराज पाटील होटाळकर यांचा भर पावसात पाहणी दौरा. मांजरम सर्कल परिसरातील मोकासदरा, गडगा, मांजरम, रातोळी बेंद्री, खंडगाव, बोळेगाव, पळसगाव, टाकळगाव, देगाव आणि नायगाव येथे झालेल्या प्रचंड ढगफुटीमुळे नायगाव तालुक्यात हाहाकार माजला आहे. या ढगफुटीचा तडाखा पळसगाव व परिसराला बसला असून गावातील हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून घराघरात पाणी शिरल्याने नागरिक बेघर होण्याची वेळ आता आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी भर पावसात पाहणी दौरा केला आहे. पळसगाव ते टाकळगाव हा मुख्य संपर्क मार्ग पूर्णपणे खंडित झाला आहे. गावातील नागरिक पाण्याखाली अडकून पडले आहेत, तर गावातील एक मोठी नर्सरी पूर्णपणे जळमय होऊन उद्ध्वस्त झाली आहे. लाखो रुपयांचे रोपटी वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पुरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू होण्याची प्रतीक्षा गावकरी करत आहेत. शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी शासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी देखील केली आहे. स्पेशल रिपोर्ट निळकंठ पाटील सह Mind Light मीडिया.
फळी करता येते.
प्रचंड पावसामुळं खूप घरांमध्ये पाणी शिरलंय, खूप घराच्या लोकांचं राशन असेल, चुली असतील, सगळ्या उद्ध्वस्त झाल्यात. खूप शेताचं अतोनात नुकसान झाले. ज्या ठिकाणी मी उभा टाकलो त्या ठिकाणी तर पूर्ण शेतं पाण्याखाली गेले. काही ठिकाणी गावामध्ये नाल्या आणि बाकीची व्यवस्था जरा कमकुवत असल्यामुळं काही पाणी चुकीच्या मार्गाने घरामध्ये घुसलंय आणि याचा सुद्धा प्रशासनानं येणाऱ्या काळामध्ये तात्काळ लक्ष लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. खूप जीवहानी अशी परिस्थिती या ठिकाणी मी बघितलेली आहे आणि मी एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून, एक जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा मी माझ्या सर्व नेत्यांना इथली परिस्थिती व्हिडिओ क्लिप पाठवून कशी जास्तीत जास्त मदत त्या आपल्या सगळ्या गावच्या लोकांना त्या ठिकाणी करता येईल या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि पळसगाव, टाकळगाव आणि या सगळ्या गावाच्या वतीनं मी सदैव तुमच्यासोबत आहे. इथल्या जो दोन बंधारे होते त्या बंधाऱ्यामुळे खूप मोठं नुकसान झालं. मी तहसीलदार मॅडमना सातत्याने दोन ते तीन वेळेस फोनवर संपर्क साधला. त्यांनी जे सी बी तात्काळ काढून तिथले दोन बंधारे तोडून किंवा तिथे झाडं अडकले त्या बंधाऱ्याखाली, ते झाडं काढले तर मागच्या शेताचे नुकसान होणार नाही अशा प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी करायचं चाललंय. पण पाणी एवढं जोरात आहे त्या सगळ्या नियोजनाला अडथळा येऊ शकते आणि म्हणून ह्या सुद्धा गोष्टी वॉर फुटिंगवर केले पाहिजे असं मी कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी आता बोलणार आहे. तहसीलदार साहेबांना मी बोललेलो आहे. त्याच्यानंतर मी बाकी सगळ्या गावचे दौरे करून त्या ठिकाणी वस्तुस्थिती शासनाकडे द्यायचं माझं त्या ठिकाणी मानस आहे. चिखलीकर साहेब, प्रतापराव चिखलीकर सुद्धा त्या ठिकाणी या या भागातल्या दौऱ्यावर निघालेत आणि अतोनात नुकसान हे शासनाने तात्काळ याच्यामध्ये दखल घ्यावी अशी मी शासनाला विनंती करतो.